जगभरात अनेक प्रकारचे आजार असतात. काही सर्वसाधारण तर काही अगदीच दुर्मिळ. अशा दुर्मिळ आजारांबद्दल ऐकले की विश्वास ठेवणेही कठीण होते. असाच एक आजार आहे ज्यामुळे दोन सख्खे भाऊ चर्चेत आले आहेत. काय आहे हा नेमका प्रकार, जाणून घेऊयात सविस्तर. सकाळी सूर्योदयावेळी उठणे आणि सूर्यास्तानंतर झोपणे हा नैसर्गिक नियमच आहे, जे सर्वांच्या बाबतीत घडतं. मात्र बलुचिस्तानमधील दोन भाऊ या गोष्टीला अपवाद आहेत, कारण त्यांच्या बाबतीत हा नैसर्गिक नियम लागू होत नाही. त्यांना हा आजारच आहे. बलुचिस्तानमधील दोन मुलांचं शरीर सूर्य उगवल्यानंतर सक्रिय असते, तर सूर्य मावळल्यानंतर त्यांचं शरीर पूर्णपणे निष्क्रिय होते. यावर तुम्हाला विश्वास बसणार नाही, मात्र हे खरं आहे. डॉक्टरांना देखील आजार पाहून आश्चर्य वाटले आहे. पृथ्वीवर असा आजार कोणालाच नसल्यामुळे डॉक्टरांनी या दोघा भावांना Solar Kids असे नाव दिले आहे. बलुचिस्तानच्या एका छोट्या गावात राहणारे दोन भाऊ दिवसाच्या उजेडात सामान्य मुलांसारखेच खेळतात, बागडतात, अभ्यास आणि मस्ती देखील करतात. पण एकदा का सूर्यास्त झाला की ते एकदम एनर्जी संपल्यासारखे निस्तेज आणि मलूल होऊन एका जागी पडतात. त्यांचे हात पाय सैल पडतात. चालणे, फिरणे आणि बोलणेही बंद होते. कधीतरी चुकून संध्याकाळच्या वेळी ही मुलं घराबाहेर पडली असतील तर त्यांच्या पालकांनाच मुलांना बाहेरून उचलून घरात आणावे लागते. या अविश्वसनीय आजारावर डॉक्टरांनी एक प्रयोग केला होता, जो काही प्रमाणात यशस्वी झाला. केवळ प्रकाशामुळे नव्हे तर शरीरातील काही आजारांचाही परिणाम असू शकतो किंवा मज्जासंस्थेची ही गडबड शरीराच्या ऊर्जा निर्मिती प्रणालीमध्ये गंभीर कमतरतेमुळे झाली असावी. म्हणून डॉक्टरांनी यावर डोपामाइन मेडिसिनचा प्रयोग केला, ज्यामुळे या दोन्ही भावांना रात्री सक्रिय राहण्यास मदत झाली. प्रयोगाला यश मिळू लागले असले तरी हा प्रकार किती दिवस करायचा आणि त्याचे शरीरावर इतर दुष्परिणाम होतील की नाही या प्रश्नाचे उत्तर सध्या डॉक्टरांकडेही नाहीये. पण कधीतरी उत्तर सापडेल या एकाच आशेवर प्रयोग सुरू आहे.